ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. एरंडवणे गणेशनगर भागामधील पूरग्रस्त वसाहत भागामध्ये असणाऱ्या ऐतिहासिक आणि जागरूक मानल्या जाणाऱ्या श्री शनी महाराजांचा जीर्णोद्धार आणि नूतनीकरण पूर्ण झालंय. शनिवारी एकोणतीस नोव्हेंबर रोजी पूर्ण दिवस सकाळी आठ वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये लघुरुद्र आणि अभिषेक, नगर प्रदक्षिणा, शनेश्वर याग, वास्तुशांती पूजन, कलश पूजन आणि महाप्रसाद, रामरक्षा आणि हनुमान चालिसा पठण, महाआरती आणि प्रसाद अशा कार्यक्रमांचं आयोजन संपूर्ण दिवसभर करण्यात आलं होतं. दहा चाळ पूरग्रस्त वसाहत गणेशनगर एरंडवणे इथे संपन्न होणाऱ्या या धार्मिक महोत्सवाचे श्री शनी मारुती बाल गणेश मंदिर ट्रस्ट यांनी संयोजन केलंय. सर्व भाविकांनी दर्शन आणि प्रसादासाठी येण्याचं आवाहन देखील ट्रस्टचे अध्यक्ष दीपक केशवराव निकम यांनी केलंय.
तिथले काही ज्येष्ठ नागरिक होते, त्याबरोबर स्वर्गीय केशवराव पांडुरंग निकम यांनी सर्वांनी मिळून त्यावेळेस एकोणीसशे ऐंशी साली या मंदिराची स्थापना झाली. त्यानंतर या मंदिरामध्ये इतक्या काही प्रचिती आलेल्या आहेत, आम्हाला प्रत्येक नागरिकांकडनं, भाविकांकडनं भरपूर गोष्टींची आम्हाला प्रचिती आलेली आहे. प्लस एकोणी आता दोन हजार साली या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर आत्ता ह्या मागच्या दीड दोन महिन्यामध्ये याची परत एकदा नूतनीकरण केले, म्हणजे जीर्णोद्धाराचाच प्रकार झालेला आहे थोडक्यात. त्यामध्ये आता एकोणतीस नोव्हेंबर सकाळी आठ ते संध्याकाळी आठपर्यंत वेगवेगळे कार्यक्रम आहेत, ज्याच्यामध्ये सकाळी अभिषेक आहे, शनेश्वर अभिषेक, महादेव अभिषेक आहे, तसेच कलशाभिषेक आहे. तसे कलशाचं आता जे काही काम केलं आहे त्यामुळे कलशाभिषेक आहे. एकशे आठ महिलांची त्यांच्याकडून ते कलशा कलश येतील, त्या कलशामध्ये जे पाणी आहे त्याच्यातून अभिषेक देवाला होईल. सगळ्या नागरिकांच्या वतीने तो अभिषेक होणार आहे. त्यानंतर संध्याकाळी दुपारी शनेश्वर याग होणार आहे. परत संध्याकाळी सात वाजता आपण प्रत्येक सगळ्या पाहुण्यांना बोलवले, सहा ते सात आठ नऊच्या दरम्यान लोक येतील, त्यामुळे सात वाजता महाआरती होणार आहे. तसं दुपारी एक ते चार महाभोजन होणार आहे, महाप्रसाद ठेवलेला आहे. आणि या मंदिरामध्ये असे की इतक्या लोकांना वेगवेगळ्या प्रचिती आलेत. आणि फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मंदिराची एक आहे की इथे तीन झाडं आहेत, एक औदुंबराचं आहे, पिंपळाचं आहे आणि वडाचं आहे. म्हणजे मंदिराच्या आवारामध्ये ही तीन झाडं असणं, ब्रह्मा विष्णू महेश यांचं वास्तव्य इथं आहे. इथे मंदिरामध्ये दत्तगुरूंचं मंदिर आहे, शनी मारुती मारु शनी आहे, मारुती आहेत, परत राम लक्ष्मण सीता आहे, विठ्ठल रुक्माई आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाचे बरेच कार्यक्रम इथे होत असतात, इकडे चालू असतात. परत महादेवाचं मंदिर आहे. या प्रकारे इथे बऱ्याच लोकांची फार छान प्रचिती इथे अक्षरशः म्हणजे पिंपरी चिंचवडपासून निगडीचे लोक पण इकडे येतात माझ्याकडे ह्या मंदिरामध्ये. इथून जे राहायला तिकडे गेलेत त्यांना चांगले अनुभव आलेले आहेत, त्यामुळे त्या लोक इकडे येत असतात. बराच सिंहगड रोड आहे, शिवाजीनगर आहे, त्या भागातून पण लोक इकडे भरपूर येतात. आणि मी नागरिकांना आवाहन करतो की एकोणतीस तारखेला तुम्ही सं ज्या आपल्या वेळेनुसार सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही येऊ शकता. दुपारी महाप्रात ब्रह्मा विष्णू महेशाचा जो संगम आहे हा आपण कृप इथे येऊन पाहावा आणि असा.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.